श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये कुलदेवता आणि कुलदेवी यांचा मानसन्मान कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. आपण नेहमी कुलस्वामिनी आणि कुलस्वामी यांच्या भेटीसाठी देवदर्शनासाठी जात असतो, पण त्यांचा मानसन्मान कसा करावा हे आपल्याला माहीत नसतो. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. प्रथम आपण कुलदेवीचा मानसन्मान कसा करावा हे पाहणार आहोत. कुलदेवीला जाताना मानसन्मानात 11 अलंकार घेऊन जाणे गरजेचे असते. ते कोणते ते पाहूया. नंबर 1, हिरवी साडी, खण, 11 हिरव्या बांगड्या. नंबर 2, मंगलसूत्र, जोडवे विरोधे. नंबर 3, हळद कुंकू प्रत्येकी 50-50 ग्रॅम. नंबर 4, गुळाल शेंदूर प्रत्येकी 50-50 ग्रॅम. नंबर 5, हार व वेणी. नंबर 6, ओटी सामान, त्यामध्ये विडा, दक्षिणा, खण नारळ. नंबर 7, खेळणा पाळणा. नंबर 8, पंचखाद्य म्हणजे खारीक, खोबरे, खसखस, खिसमिस, खडीसाखर हे सर्व 50-50 ग्रॅम. नंबर 9, होमपुडा. नंबर 10, पुरणवरणाचा नैवेद्य. नंबर 11, 5 प्रकारची फळे. लक्षात ठेवा, जाताना सोबत घरातील कुलदेवीचा टाक न्यावा आणि देवभेट करावी. आता आपण कुलदेवाचे म्हणजेच खंडोबाचे मानसन्मान कसे करावे हे पाहणार आहोत. नंबर 1, पिवळे धोतर 1.25 मीटर, पिवळा कपडा व फेटा. नंबर 2, 108 बेलपत्र व भंडारा. नंबर 3, 5 खोबरे वाट्या व भंडारा. नंबर 4, पिवळ्या फुलांचा हार व दवणा. नंबर 5, नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, वांगे भरीत, लसूण चटणी, पातीचा कांदा, लिंबू यासोबतच पुरणाचा नैवेद्य असला तरी चालतो. लक्षात ठेवा, जाताना देवघरातील खंडोबाचा टाक सोबत न्यावा व देवाची भेट करावी. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये कुलस्वामिनी व कुलदेवाचा मानसन्मान कसा करावा व कोणत्या वस्तू घेऊन जाव्यात हे पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.